नमस्कार, मी Vanashree Pande तुम्हा सर्वांचं urja with vanashree या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आहे. I am sure तुम्हाला आमचा हा कार्यक्रम आवडत असेल आणि तुमच्या कमेंट्स येऊ द्यात, सो that आम्हाला ती ऊर्जा मिळेल की छान छान एपिसोड आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. ऊर्जा ती जी तुझ्यात आहे, जी माझ्यात आहे आणि आपल्या सगळ्यांमध्ये आहे. पण कधी कधी असं होतं ना की परिस्थिती अशी येते की आपल्यातली ती ऊर्जा, ती एनर्जी कधी कधी ती खालावते किंवा कधी कधी ती कमी व्हायला लागते. बट don't वरी, तीच ऊर्जा, तीच एनर्जी या कार्यक्रमातनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आमचा. आणि आजच्या या भागात आपण डिस्कस करणार आहोत मिरर वर्कबद्दल. Yes, mirror work. कदाचित तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी ऐकलं असेल या मिरर वर्कबद्दल. फेमस रायटर लुई हे यांचं हे पुस्तक आहे mirror work. मी माझ्या एका अशा फेजमध्ये होते जिथे मला काही प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती, तेव्हा हे पुस्तक माझ्या हाती आलं, you can heal your life आणि mirror work. आणि एक छोटा आरसा तुमचं अख्खं आयुष्य पालटू शकतं, तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान मॅजिकल गोष्टी घडायला लागू शकतात. यावर पहिल्यांदा मी जेव्हा पुस्तक वाचलं तेव्हा माझा अजिबात विश्वास बसला नाही. पण हळूहळू माझ्याकडे गमवायला काहीच नव्हतं, सो मी असा विचार केला की आपण करून तर बघूया. तेव्हा mirror work मी करायला सुरुवात केली आणि आज ऑलमोस्ट 8 ते 10 वर्ष झाली मी mirror work करते आहे आणि माझं आयुष्य खूप खूप वेगळ्या पद्धतीने आकार घेऊन खूप छान त्याचे रिझल्ट्स मला आले. मिरर म्हणजे आरसा. आरशाबरोबर आपल्याला काम करायचं आहे. आता तुमच्यापैकी काही जण मला म्हणाल की वनश्री काय आरशासमोर उभं राहून आम्ही रोज बघतो, त्याच्यामध्ये काय एवढं. पण आरशामध्ये उभं राहून बाह्य जे आहे ते न बघता आंतरिक तुम्ही कसे आहात ते बघणं फार महत्त्वाचं असतं. आपला आत्मा कसा आहे, आपण कोण आहोत, आपली काय ऊर्जा आहे, आपली काय एनर्जी आहे. सो मिरर एक्सरसाइजेसमध्ये मी आज तुम्हाला मिरर वर्क कसं करायचं आहे हेच सांगायला आली आहे. पण त्याआधी या मिरर वर्कचे फायदे काय आहेत त्याबद्दल जाणून घेऊया आपण. सो सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मिरर वर्क करता ह्याचा फायदा असा होतो की तुम्ही सेल्फ अवेअर होता, म्हणजे स्वतःबद्दल जागृत होता. बहुतांश वेळेला काय होतं की आपण कामाच्या गडबडीमध्ये इतक्यांदा बिझी असतो की छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या विसरून जातो आणि त्या करत नाहीत. पण जेव्हा आपण आरशामध्ये बघतो आणि आरशामध्ये बघून त्या गोष्टी बोलतो तेव्हा आपण आपल्याबद्दल अवेअर होतो. सेल्फ अवेअरनेस हा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे. त्याच्यानंतर सेल्फ ॲक्सेप्टन्स. असं म्हणतात की आरसा कधीही खोटं बोलत नाही आणि आरसा तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवतो. सो तुम्ही जाडे असाल, बुटके असाल, बारीक असाल, काळे असाल, गोरे असाल, जसे कसे असाल, पण जे काही आहे ते तुम्ही आहात. सो सेल्फ ॲक्सेप्टन्स आपल्याला मिरर वर्कमधनं मिळतो. त्याच्यानंतर येस, कॉन्फिडन्स.
मला असं वाटतं की मिरर वर्कचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की लोकांनी आपलं कौतुक करावं, लोकं आपल्याबद्दल येऊन चांगलं बोलतील ह्याची वाट कशाला बघायची, आपणच आपलं कौतुक करा. Because the way I treat myself, people will treat me. मी मला ज्या पद्धतीने वागवणार आहे त्या पद्धतीनेच लोकं मला वागवणार आहेत का, कारण तीच एनर्जी मी थ्रो करणार आहे. जेव्हा तुम्ही mirror work करता तेव्हा तुमचा थ्रोट चक्रा जो आहे तो सुद्धा ओपन व्हायला मदत होते आणि तुमचा थर्ड I सुद्धा ओपन व्हायला मदत होते. आणि emotional healing, बऱ्याचदा काय होतं स्पेशली बायकांबरोबर की खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या आपण सहन करतो आणि आपण समोरच्याला काय वाटेल या भीतीने एक्सप्रेस करत नाही आणि त्यामुळे आपण त्या गोष्टी ज्या आहेत किंवा ते जे दुःख आहे ते आतमध्ये दाबत जातो, ते सप्रेस करतो, त्यामुळे ते बॉडीमध्ये स्टोअर होऊन जातं. सो mirror work जेव्हा तुम्ही करता तेव्हा हे चार फायदे होतात. आता mirror work करायचं कसं, कधी करायचं आणि करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या त्याचं प्रात्यक्षिक मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर रोज सकाळी उठल्यावर असं म्हणतात की जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा सकाळी उठल्यावरती तुमचे थेटा वेव्स जे असतात ते जागृत असतात आणि पुढचे 7 मिनिटं त्याच्यामध्ये तुम्ही जे सीड्स किंवा थॉट्स प्लांट करणार असता तेच तुमच्या दिवसभरासाठी उपयोगी येणार असतात. समजा तुम्ही उठल्यावरती चिडचिड केलीत तर अख्खा दिवस तुमचा किरकिरा जाणार आहे. उठल्यावरती तुम्ही बोलात काय हे माझ्या आयुष्यात काही घडतच नाही आहे, माझं लाईफ असंच आहे, मग ट्रॅफिकमध्ये तुम्ही जे थ्रो करणार, तुम्ही ज्या बिया पेरणार आहात ना, सोप्या भाषेत मी सांगते, तुम्ही आंब्याच्या बिया पेरल्यावरती द्राक्ष येणार नाही आहेत. So what you throw you get and what you feel you attract. So सकाळी उठल्यावरती पहिले 7 मिनटं गो इन सायलेन्स, कोणाशीच बोलायचं नाही. उठल्यावरती जसं मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला म्हणाले होते, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम, हे इतकं बोलून बाथरूममध्ये जायचं. आरसा प्रत्येकाच्या बाथरूममध्ये असतो, नसला तर असा छोटा आरसा तुम्ही घ्या, तुमच्या बाजूला ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, पण सकाळी उठल्यावरती रोज आरशात बघायचं, एक छान स्माईल द्यायची. जसं मी सकाळी गेल्यावरती आरशात एक स्माईल देते आणि मी म्हणते you are the best, Tu best आहेस. आणि मग तुम्ही जेव्हा फर्स्ट टाईम ही एक्सरसाइज करता तेव्हा बरेचदा लोकांना ऑकवर्ड होतं, लोकं बोलू शकत नाहीत किंवा लोकांना रडायला येतं किंवा लोकांना असं वाटतं की मी काय बोलू स्वतःशी, कारण की ते संभाषण आपण अख्ख्या दुनियेशी करत असतो पण ते संभाषण आपण स्वतःशी करत नाही. त्यामुळे उद्यापासून जेव्हा तुम्ही mirror work करायला लागाल तेव्हा पहिले 2-3 दिवस तुम्हाला ऑकवर्ड वाटू शकतं, कठीण जाऊ शकतं, पण डोळ्यात डोळे घालून बघा. फर्स्ट टाईम तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्याला बघणार आहात आणि त्याच्यानंतर जे इमोशन्स येतात ते येऊ देत. कदाचित तुम्हाला राग येईल स्वतःचा की तुम्ही इतकं का सहन करताय, कदाचित तुम्हाला खूप गर्व वाटेल की तुम्ही इथपर्यंत पोचलात, कदाचित तुम्हाला काही फिलिंग्सच येणार नाहीत अँड that's okay. स्वतःला जज करू नका.
जी लोकं स्वतःला जज करतात ना, लोकं त्यांना जज करतात. तर जे फिलिंग्ज येतात ना ते येऊ देत, तुम्ही ते विटनेस करा आणि एक छानशी स्माईल द्यायची आहे आणि जे काही होतंय ते विटनेस करत ॲक्सेप्ट करायचं आहे. आणि पहिला वर्ड जो आहे तो म्हणायचा आहे, I am open and receptive. Me open आहे आणि मी रिसीव्ह करण्यासाठी तयार आहे. I am positive. मी खूप पॉझिटिव्ह आहे. आणि I am loving myself day by day. आणि मी माझ्यावर दिवसेंदिवस जास्तीत जास्त प्रेम करते. हे 3 डायलॉग फक्त रोज तुम्हाला बोलायचे. तुमच्या असं लक्षात येईल, जसं जसं तुम्ही हे बोलत जाल तशा तशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अट्रॅक्ट करायला लागाल. आता loving yourself is so important. स्वतःवर प्रेम करणं का महत्त्वाचं आहे? कारण तुम्ही जी एनर्जी घेऊन जाणार आहात बाहेर, तीच एनर्जी तुम्ही अट्रॅक्ट पण करणार आहात आणि तुमची एनर्जी ड्रेन होणार आहे. सो ती एनर्जी ड्रेन न होण्यासाठी mirror work करणं खूप गरजेचं आहे. छोटंसं मेडिटेशन त्यावेळेला करायचं आहे, डोळे उघडे ठेवून. कारण की जसं मी म्हणाले की हे सेल्फ टॉक आणि पॉझिटिव्ह थॉट्स तुमच्या ब्रेनपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं mirror work. सिम्पल आहे, हार्टवरती हात ठेवायचा आहे. तुम्ही डोळे बंद केले तरी चालणार आहेत, पण डोळे उघडे ठेवून केलं तर जास्त त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणायचं आहे, नाव घ्यायचं आहे वनश्री, तुमचं जे काय नाव असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. Vanashree, I love you, I am open and I am receptive. Me open माइंडने आणि सगळं काही स्वीकार करण्याच्या मनस्थितीने सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करते आणि हार्ट चक्रामध्ये दिवसेंदिवस प्रेम आणि फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूड या गोष्टी दिवसेंदिवस येत आहेत असं म्हणायचं आहे. If you want to close your eyes, जर तुम्हाला डोळे बंद करायचे तर तुम्ही डोळे बंद करा, ती एनर्जी इथे फील करा हार्ट चक्राला आणि मग डोळे उघडा. हे सगळं करायला ॲटलिस्ट 2 मिनटं लागतात. ते 3 स्टेटमेंट्स म्हणायचे आणि हे फक्त तुम्हाला म्हणायचं आहे, एक 2 ते 3 मिनटामध्ये तुमचं काम होऊन जाणार आहे. आणि डोळ्यात डोळे घालून म्हणायचं आहे, I am worthy, I am enough, I deserve to be happy and I can come any obstacle. हे स्टेटमेंट जे आहेत हे रोज तुम्हाला म्हणायचे आहेत. टू बिगिन विथ पहिला आठवडा हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला फरक लवकरात लवकर दिसायला लागेल. So coming back to loving yourself, एक छोटी डायरी मेंटेन करायची आहे तुम्हाला, ज्याच्यामध्ये तुम्ही दिवसभरात जे जे काही केलं आहे, सकाळी उठल्यावरती 3 गोष्टी लिहायच्यात ज्या तुम्हाला करायच्या आहेत आणि रात्री झोपताना 3 गोष्टी की त्या पूर्ण झाल्या आहेत का, किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये दिवसभरामध्ये चेंजेस करावेसे वाटलेले असतील ते. सो 6 गोष्टी, त्याला आपण म्हणूया माय मॅजिकल बुक किंवा माय मिरेकल बुक.
एक 30 दिवसांनी म्हणजे ऑलमोस्ट एक महिन्याने जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तर डेफिनेटली तुमच्यामध्ये mirror work केल्यावरती तुम्हाला फरक दिसून येईल. त्यानंतर रात्री झोपताना सुद्धा mirror work करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की वनश्री ही म्हणजे प्रत्येक वेळेला आरसा घेऊन सेल्फ ऑब्सेस नाही का होणार आम्ही? सेल्फ लव्ह इथपर्यंत कळतं, पण सेल्फिश लव्ह आणि सेल्फ लव्हमध्ये so no, there is a very thin line between selfish love आणि सेल्फ लव्ह. सो सेल्फ लव्ह आणि सेल्फिश लव्हमध्ये फरक इतकाच आहे की जेव्हा माणूस सेल्फिश पद्धतीने प्रेम घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा दुसऱ्यांचं काहीही झालं तरी चालेल, पण माझं चांगलं व्हायला पाहिजे ही इच्छा त्याची असते. आणि सेल्फ लव्हमध्ये मी जशी आहे, माझ्यात जे दोष आहेत, गुण आहेत, सगळं काही आहे, मी सर्वार्थाने माझा स्वीकार करते आणि त्याचबरोबर ते प्रेम मी माझ्यापुरती मर्यादित न ठेवता मी लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करते. सो दिवसभरामध्ये एक छोटा पॉकेट आरसा मी सजेस्ट करेन तुमच्याकडे ठेवा आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा घ्यायचं. You are the best, I love you, तुझा दिवस छान जातोय, तू खूप मस्त आहेस, असं बोला आणि पॉकेटमध्ये ठेवून द्या. कोणी येऊन कौतुक करेल ह्याची वाट कशाला बघायची आहे. सो असे काही छोटे छोटे मी स्टेटमेंट्स आहेत जे तुमच्यासाठी लिहून आणलेले आहेत. You are happy, तू खूप खुश आहेस. You are healthy, तुझी तब्येत खूप चांगली आहे, तू सुदृढ आहेस. You are prosperous. You are confident, तू खूप कॉन्फिडंट आहेस. You are strong, तू अत्यंत स्ट्रॉंग आहेस. You are capable, तू काहीही करू शकतेस, तुझ्यामध्ये ती क्षमता आहे. You are loving, तू खूप प्रेमळ आहेस. You are gorgeous, तू खूप सुंदर आहेस. You are intelligent, तू किती हुशार आहेस. You are doing great, तू खूप छान काम करतेस. You are the best gift, तू सगळ्यात सुंदर गिफ्ट आहेस. You are living a fulfilling and happy life, तू खूप सुंदर आणि आनंदी आयुष्य जगतीये. हे असं फर्स्ट राऊंडला करायचं आहे. आणि सेकंड राऊंडला I am happy, मी खूप खुश आहे. I am healthy, मी खूप हेल्दी आहे, माझी तब्येत खूप छान आहे. I am prosperous, मी खूप समृद्ध आहे. I am confident, मी खूप कॉन्फिडंट आहे. I am capable, मी पात्र आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला mirror work करायचं आहे. 21 दिवस तुम्हाला हे करायचं आहे. ह्याचे रिझल्ट येण्यासाठी किमान 21 दिवस लागतात. तुम्हाला आयुष्यात काही बनायचं असेल तर आधी त्याला काहीतरी द्यावं लागतं. To get something you have to give something. So 100% विश्वासाने आणि फेथनी गोष्ट तुमच्यासाठी करा, because you matter. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि लाईक करा. अँड येस, आमचा हा चॅनल Majja Pink subscribe करायला विसरू नका. Thank you so much.